जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था नंदुरबार, जिल्हा परिषद शाळा वावडी व जिल्हा परिषद शाळा बिलगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण परिषद केंद्र.उमराण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार. दिनांक 26 सप्टेंबर 2024. स्थळ जिल्हा परिषद शाळा बिलगव्हाण. आजची शिक्षण परिषद खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर शिक्षण परिषदेचा आढावा पुढील.
शिक्षण संस्था नंदुरबार यांच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वावडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिलगव्हाण यांच्या संयुक्त विद्यमानं उमरान केंद्राची शिक्षण परिषद आज आयोजित केलेली आहे. आज एज्युकेशन इयर 2024-25 मध्ये ही तिसरी शिक्षण परिषद. पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत. असं म्हणतात, श्रावण सरींनी मनाला चिंब भिजवावं, इंद्रधनुष्यानं सप्तरंगाची उधळण करावी, वसंतानं बहरून जावं आणि मोरानं पिसारा फुलवून नाचावं, अशा आल्हाददायक वातावरणात आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री देसले साहेब, उमरान ग्रामपंचायतच्या उपसरपंच आदरणीय सौ सुनंदा वसावे, मनीष दादा, केंद्रीय मुख्याध्यापिका सौ गांगुडे मॅडम, ज्येष्ठ शिक्षक बिरारे सर, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, सहशिक्षक आणि प्रशिक्षणार्थी यांचं मी दोन्ही शाळेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. माणसांच्या सहवासात राहा, जे तुमच्या आयुष्याचा दर्जा वाढवतात, जे डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतात, अशीच माणसे मन जिंकून कायम हृदयात राहतात. कारण कधीही क्वांटिटीपेक्षा क्वालिटी ही खूप महत्वाची असते. असेच उत्तुंग असे व्यक्तिमत्व असणारे आपल्या केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख माननीय देसले साहेब यांना मी विनंती करेन की त्यांनी आजच्या या शिक्षण परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवावं.
धन्यवाद.
साबळे सरांनी आत्ता जी सूचना मांडली त्या सूचनेला मी आपल्या सर्वांतर्फे अनुमोदन देतो.
सुमंगल या वातावरणात संचारूपी आली देशभक्ती, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्योती.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु.
भावना हृदयात तयार होतात, शब्दांच्या रूपाने त्या ओठावर येतात, त्यातून जे साकारतं ते खरं स्वागत. म्हणूनच बिलगव्हाण शाळेच्या विद्यार्थिनी पाहुण्यांचं स्वागत स्वागत गीतानं करतील.
स्वागत करते आज तुम्हारा, ओ स्वागत करते आज तुम्हारा, आओ आओ है प्रिय मेहमान, मंगल स्वागत है.
सर्वप्रथम आजच्या परिषदेचे अध्यक्ष आदरणीय केंद्रप्रमुख श्री देशले साहेब यांचा स्वागतपर सत्कार आमचे मुख्याध्यापक श्री चव्हाण सर करतील आणि त्यांनी ते करावं असे मी त्यांना विनंती करतो. ग्रामपंचायतीच्या उपसरपंच माननीय सौ सुवर्णाताई यांचा सत्कार बिलगव्हाण शाळेच्या मुख्याध्यापिका वसावे मॅडम करतील, त्यांनी तो करावा. बिलगव्हाण शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय सौ मंजुळा पाळवे यांचा सत्कार केंद्र मुख्याध्यापिका गांगुर्डे मॅडम करतील आणि त्यांनी तो करावा. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वावडी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय मनीष दादा यांचा सत्कार ज्येष्ठ शिक्षक बिरारी सर करतील, त्यांनी तो करावा. यानंतर चालू महिन्यात देखील आपल्या केंद्रात यानंतर केंद्रीय मुख्याध्यापिका माननीय गांगुर्डे मॅडम यांचा सत्कार शेवटी मॅडम करावा.
सर्व शाळांचे मुख्याध्यापक, उपशिक्षक, तसेच या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आपल्या उमराण ग्रामपंचायतीच्या उपसरपंचताई, शाळा व्यवस्थापन समिती बिलगव्हाण तसेच वावडी येथील दोघजण अध्यक्ष आणि तसेच आपल्या केंद्र समूहातील सर्व नुकतेच मुख्यमंत्री युवा कौशल्य योजना अंतर्गत सर्व प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनी, या शाळेतल्या चिमुकल्या बंधू भगिनी, बालमित्र. तर पहिला हा विषय नाही, फक्त शिक्षण परिषदेचा मागोवा, म्हणजे मागे ऑगस्ट महिन्यात जी शिक्षण परिषद झाली त्या शिक्षण परिषदेत काय काय घेतलं गेलं आणि आताच्या शिक्षण परिषदेत काय काय आपल्याला घ्यायचं आहे. तर आताच्या शिक्षण परिषदेत थोडक्यात एक एक दोन दोन मिनिटात शाळावाईज सादर करायचेच आहेत. त्याच्यानंतर आनंददायी तासिका ही तर फार महत्त्वाचा विषय आहे, चांगला विषय आहे. म्हणजे आपण मागे उमराण केंद्र शाळेत एक आनंददायी तासिका घेतली होती बघा, त्याला म्हणतात आईस ब्रेक.
सरांनी जसा उल्लेख केला की वेद कार्यशाळेबाबत, त्यामध्येही अध्ययन निष्पत्ती डोळ्यासमोर ठेवून जास्तीत जास्त विद्यार्थी कसा गुंतलेला राहील ही गोष्ट लक्षात घेता शिक्षकांनी त्याला कामाला लावायचंय, जेणेकरून विद्यार्थी गुंतलेला असेल आणि शिक्षक.
सामाजिक, भावनिक, शैक्षणिक सर्वांगीण विकासासाठी पालकांचा सहभाग घेणे. मूल समजून घेऊन व त्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शिक्षक आणि पालक यांचा संपर्क वाढविणे. मुलांच्या शिक्षणात येणाऱ्या
जिल्हा शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण पुणे यांच्या मार्फत दर महिन्याला हे प्रकाशित होत असते. दर महिन्याला येते, परंतु उपक्रम व संशोधन दिलेले असते, त्याचा आपल्याला अध्ययन अध्यापनात पुरेसा वापर करू शकतो आपण आणि त्याचा आपल्याला फायदा येऊ शकतो.
तुमचा स्पेशल व्हिडिओ आहे.
हे आजच्या या शिक्षण परिषदेचं अध्यक्षस्थान भूषवून या कार्यक्रमाचं सुरुवातीपासून शेवटपर्यंत धुरा सांभाळली आणि आमच्या या परिषदेचा यथोचित मान राखला, त्याबद्दल मी आमच्या दोन्ही शाळांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.